शुभ सकाळ मित्रांनो, मग बरे आहात ना? चला तर आज आपण नवीन व्हिडिओसहित नवीन विषयाला आज सुरुवात करणार आहोत. इयत्ता आठवी इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, या परीक्षेसाठी इंग्रजी या विषयाची आपण तत्पूर्वी सुरुवात करणार आहोत. पण ज्यावेळेस तुम्हाला इंग्रजी या विषयाचा पहिला धडा सोडवायचा असतो त्यावेळेस तुम्हाला हे सर्व शब्द पाठ पाहिजेत, तरच तुम्हाला अचूक प्रकारे इंग्रजी सोडवता येईल, नाहीतर इंग्रजीच्या पहिल्या धड्यातला एकही प्रश्न सोडवता येणार नाही. मी मी थोडं बाजूला होतो, तुम्ही लिहून घ्या हे शब्द पॉज करून. ओके, आता चला बघूया आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय सांगितलं त्यांनी? सर्वांनी पुस्तकं घेऊन बसायचे, मी काही प्रश्न लिहून देणार नाही, तुम्ही प्रश्न पुस्तकातला पाहायचा, मी डायरेक्ट उत्तर देणार आहे. तर find the word that is not related with taste, म्हणजेच काय, टेस्टशी संबंधित नसलेला शब्द सांगायचा तुम्हाला. मग अगोदर टेस्टशी रिलेटेड नसलेला शब्द सांगण्यासाठी अगोदर तुम्हाला माहिती हवं लागतं की टेस्ट या शब्दाचा अर्थ. टेस्ट म्हणजे काय हो, तर चव. Correct, you are correct answer. Taste means चव. तर मग टेस्ट या रिलेटेड ऑप्शन काय दिलेले आहेत? यम्मी, डिलिशियस, लाऊड, टेस्टी. मग यम्मी म्हणजे स्वादिष्ट, चव स्वादिष्ट असते. डिलिशियस म्हणजे चविष्ट, स्वा चव चविष्ट असते. पण चव लाऊड मोठी असते का, मोठा असते का? नाही. टेस्टी सुद्धा चवदार सुद्धा असते चव. म्हणजेच याचा अर्थ ऑप्शन क्रमांक तीन, पहिल्याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जे की चव या शब्दाशी रिलेटेड नाही, म्हणून option number third is the correct answer of first question. Now we will see the second second question. Find the odd man out. Find the odd man out. Options: sandals, socks, shoes, gumboots. These are four options. मग सँडल्स म्हणजे काय, तर पादत्राणे, म्हणजे एक प्रकारचे आपण लेडीजना घालायची चप्पल. सॉक्स म्हणजे पायमोजे, नीट लक्षात घ्या अंतर फरक.
शूज म्हणजे शूज म्हणजेच पादत्राणे, कोणी शूज घालणे. गमबूट्स म्हणजे पादत्राणेच. पण ह्या तिघांपैकी जर बघायला गेलं तर ह्या तिघांच्या सँडल्सच्या आतमधून पायाला चिटकून पायमोजे असतात, शूजच्या आतमध्ये पायमोजे असतात, गमबूट्सच्या आतमध्ये पायमोजे असतात आणि हे तिघही जण बाहेरून राहतात. म्हणून ऑप्शन नंबर काय येईल? दोन येईल, कारण सॉक्स हे शूजच्या आतमधून घालावे लागतात. म्हणून प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर दोन. आता पाहूया तिसरा प्रश्न. त्यांनी काय सांगितलंय? Choose the picture related with the word lock. Choose the picture related with the lock. मग ऑप्शन काय सांगितलेले आहे तर तर पहिल्यांदा सांगितले तुम्हाला ॲक्स. ॲक्स म्हणजे कुऱ्हाड, हे होईल का? नाही. लॉकशी कुऱ्हाडचं काय घेणं देणं नाही. पिन म्हणजे टाचणी, हे सुद्धा होईल का? नाही. की म्हणजे चावी. तर ऑप्शन क्रमांक किती येईल? तर तुमचा ऑप्शन क्रमांक तीनचा तीन येईल आणि त्याचं उत्तर काय येईल? की. की म्हणजे काय? चावी, लॉकशी रिलेटेड चावी. खूप सोपे सोपे प्रश्न आहेत, ते तुम्हाला येऊन जातात, तरी सुद्धा हे पाहून घ्या. त्याच्यानंतर choose two words for the person who writes books. पुस्तक लिहिणाऱ्या या व्यक्तीशी दोन शब्द सांगा. पुस्तक लिहिणारा, काय लिहिणारा? पुस्तक. मग आता पुस्तक लिहिणाऱ्याशी काय? एडिटर. एडिटर म्हणजे कोण? संपादक. संपादक म्हणजे संपादक कोणाचा असतो? वर्तमानपत्राचा. मग पुस्तकाचा आणि वर्तमानपत्राचा काय संबंध आहे का? नाही. मग दुसरं कोण आहे? रायटर. रायटर आणि दुसरं ऑथर, लेखक. क्रिएटर म्हणजे निर्माता. एखादा पिक्चर क्रिएट करणाऱ्याला काय म्हटलं जातं? निर्माता म्हटलं जातं. इथं काही हे होऊ शकत नाही. म्हणजे पुस्तक लिहिणाऱ्याला काय म्हणतात? रायटर आणि ऑथर म्हणतात. काय म्हणतात? रायटर आणि ऑथर. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर हे काय येईल माय? तर पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच ऑथर व रायटर किंवा रायटर व ऑथर. त्याच्यानंतर पाच नंबरचा क्वेश्चन असा विचारलेला आहे त्यांनी की choose the word of comparison. Comparison करायचं तुम्हाला. As dash dash as a bee. B double E bee. Bee म्हणजे काय? तर मधमाशी. बी म्हणजे काय? मधमाशी. मधमाशी म्हटल्या म्हटल्या आपल्याला या डोळ्यासमोर येते की ती चोवीस तास काम करते. कशी काम करते? चोवीस तास नेहमी काम करत राहते. मग हेल्दी म्हणजे निरोगी, हे होऊ शकत नाही. आयडल म्हणजे आळशी, हे तर अजिबात होऊ शकत नाही. ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय आणि बिझी म्हणजे व्यस्त. मग मी आधीच बोलता बोलता काय सांगितलं तुम्हाला की बी कशी असते? नेहमी नेहमी कशी असते तर बिझी असते. म्हणून या पाच क्रमांक पाच प- पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार म्हणजेच बिझी. त्याच्यानंतर सहावा प्रश्न क्रमांक सहाव्यामध्ये If lemons is sour, the chilli is dash. आता लिंबू, लिंबाची चव काय सांगितले त्यांना? सोर. सोर म्हणजे काय? आंबट. तर मग चिलीज, चिलीज म्हणजे काय? मिरची. मग मिरचीची चव कशी राहील तर तिखट. इथं हॉट म्हणजे गरम नाही, तर इथं हॉट म्हणजे काय येईल? त्या चवीनुसार तिखट येईल. मिरची बिटर म्हणजे कडू राहील काय? नाही. मिरची ग्रीन म्हणजे हिरवी राहते, पण त्यांनी चवीनुसार म्हणजे लिंबाचा कलर बी हिरवा असतो, पण हिरवा सांगितलं काय? नाही, त्या सोर सांगितलंय. मग ह्या त्याचा संबंध जोडून आपल्याला काय करावं लागेल तर हॉट म्हणजे तिखट. म्हणून सहाव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक येईल पर्याय क्रमांक दोन म्हणजेच तो हॉट. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक आपण सातवा पाहूया, प्रश्न क्रमांक सातवा पाहूया. Choose the correct word for the following picture. Choose the correct word for the following picture. इथे एक चित्र दिलेलं आहे. हे चित्र नेमकं कशाचं आहे तर artist, author, actor, photography, photographer. मग एवढ्यापैकी कशाचं येईल हे चित्र तर A R T I S T, artist म्हणजे काय? कलाकार. कलाकार. समजा आता इथं आर्टिस्टचा शब्द आर्टिस्ट हे लागू पडेल, आर्टिस्ट. त्याच्यानंतर आठ नंबरला Which of the following things is used for cutting grass? गवत कापण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा वापर कराल? आता गवत कापण्यासाठी आपल्याला काय, आपण शेतकरी आहोत तर सिकल, सिकल म्हणजे काय? विळा, विळ्याची गरज राहते. स्पेड म्हणजे खोरं, आमच्या इकडे खोरं म्हणतात, तुमच्या इकडे फावडं म्हणत असतील, फावडं. शॉवेल, शॉवेल म्हणजे खुरपे. खुरपे हे कशासाठी लागतं तर नेंदण्यासाठी लागतं. आता सध्या निंदणाची कामं चालू आहेत, पण आपल्याला गवत घेण्यासाठी काय करावं लागतं? आपल्याला विळा लागतो. म्हणून आठ आठव्याचं पर्याय क्रमांक काय येईल तर एक येईल आणि त्याला काय नाव आहे? सिकल. काय आहे नाव? सिकल. सिकल म्हणजे काय? विळा. त्याच्यानंतर पुढं काय सांगितले त्यांनी तर नववा पर्याय क्रमांक, नवा प्रश्न, Find out the words which is related pairs parts of plants, leaves, flower, stems. वनस्पतीच्या भागाशी संबंधित योग्य शब्द निवडा. वनस्पतीच्या भागाशी, आता वनस्पतीचा भाग ह्या चार पर्यायापैकी कोण होऊ शकतो? बार्क, फिदर, हॉर्न, सॉइल एवढ्यापैकी कोण होऊ शकतो? तर पक्षाची पीस हे झाडाचा भाग आहे का? नाही. शिंग हे झाडाचा भाग आहे का? नाही. सॉइल हे झाडाचा भाग आहे का? माती नाही. तर कोण आहे? बार्क. बार्क म्हणजे काय? झाडाची साल. म्हणून प्रश्न क्रमांक नवव्याचं उत्तर एक, त्याला म्हणायचं बार्क. काय म्हणायचं त्याला? बार्क असं म्हणतात. त्याच्यानंतर पुढं काय सांगितलं त्यांनी तर Read the sentence, choose the correct alternative, complete the sentence. He has gone outside to find a dash as he wanted to throw a. म्हणजेच इथं वाक्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. त्या दोन रिकाम्या जागी कोणते शब्द येतात ते योग्य शब्द लिहायचे आहेत. आता इथं आपल्याला काय त्या चारही पर्यायाचे अर्थ आला पाहिजे तरच आपल्याला येईल. बी डबल ई एन बिन म्हणजे गेले, बी I N बिन म्हणजे कणगी किंवा डब्बा, बी ए एन बिन म्हणजे घेवड्याच्या बिया, बी ए के बीक म्हणजे चोच. तर इथं पर्याय क्रमांक दोन येतो जो की बी I N बिन आणि बी ई एन बिन म्हणजे he has gone outside to find a bin. B I N bin म्हणजे काय, कणगी किंवा डब्बा शोधण्यासाठी तो बाहेर गेला होता. As he wanted to throw a bin, bin म्हणजे काय, घेवड्याच्या बिया, कारण त्याला काय करायच्या होत्या, घेवड्याच्या बिया बाहेर टाकून द्यायच्या होत्या. म्हणून पर्याय क्रमांक हा दोन येईल, दहाव्याचा दोन म्हणजेच बी I N बिन आणि बी ए एन बिन. चला समजत आहे ना, मी अशा आशा करतो की समजेल. आणि मी हे मुद्दाम देत नाही तुम्हाला प्रश्न, कारण तुम्हाला लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्हाला व्हावं आणि आपला व्हिडिओ शॉर्टमध्ये बनावा. त्याच्यानंतर काय सांगितले मी की पुढचं काय सांगितले, choose the correct description of the following picture. पुन्हा एक चित्र दिलेलं आहे, चित्राचं वर्णन करणारं तुम्हाला लिहायचं आहे. बंडल ऑफ पाईप्स, त्यामध्ये पाईप्स तर नाहीतच म्हणून ते काही येणार नाही. Group of sticks, group of sticks लाकडाचा गट होत नाही, हे आपण अगोदरच पाचवीला पण पाहिले आणि आठवीच्या स्कॉलरशिपच्या मराठीच्या पुस्तकामध्ये शब्दसंचयामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. तर काय होतो, लाकडाच्या मोळी होती मोळी, मग मोळीला काय म्हणतात इंग्रजीमधून, तर बंडल म्हणतात. मग म्हणून बंडल ऑफ स्टिक्स, अकराचं उत्तर काय येईल, बंडल, बंडल ऑफ स्टिक्स येईल. त्याच्यानंतर बारा, बाराचं उत्तर point out, point out the odd body part of the bird. वेगळा पक्षाचा वेगळा पार्ट, बॉडी पार्ट ओळखा. तर पक्षाला काय काय असते, पक्षाला बीक म्हणजे चोच असते, क्लॉज म्हणजे पंजेही असतात, टेल म्हणजे शेपटी असते, पण अँटीना नसतो. अँटीना म्हणून अँटीना हा किती नंबरला आहे, तर तीन नंबरला आहे. म्हणून बाराचं उत्तर काय येईल, तीन, अँटेना. त्याच्यानंतर तेरा नंबर, तेरा नंबरचं काय सांगितलंय, which of the following pairs is odd.
कोणतं तुम्हाला वेगळा वेगळी जोडी आहे ते ओळखायचं आहे. आता यासाठी तुम्हाला मात्र त्या पक्षी, प्राणी व त्यांचे आवाज ही तुम्हाला पाठ करावं लागेल, तरच तुम्हाला हे येईल. आणि हे पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये होतं. आशा करतो की तुम्हा सर्वांना पाठ असेल. कॅट्स पर, ओल्स रोर. हा, इथंच चुकलं बघा. ओल्स रोर करते का कधी? नाही करत. रोर कोण करतं? लायन करतं. म्हणून चुकीची जोडी कोणती आहे? दोन. कोणती? ओल्स रोर ही चुकीची जोडी आहे. हा, बरोबर जोडी नाही, चुकीची आहे. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलं त्यांनी? Write the proper related word. एकदम व्यवस्थित त्याच्याशी रिलेटेड असणारा शब्द लिहा, रिलेटेड असणारा. म्हणजे काय सांगितलंय? इट बी करतंय असं कोण आहे की जे खातंय, असं कोण आहे की जे ईट करतं म्हणजे खातं, त्याचबरोबर टेस्ट चव बी घेतं, त्याचबरोबर ड्रिंक त्याच जागून आपण पितो बी, आणि त्याच जागून आपण स्पीक बोलतोही. ह्या सगळ्या गोष्टी कुठून होतात? इथून. म्हणजे ज्याला काय म्हणतात मराठीतून? तोंड. तोंडाला मला इंग्रजीतून काय म्हणतात? माउथ. काही मा उथ. अक्षर ओळखीत नसेल तर समजून घ्या. बरं चला मी डबल लिहितो व्यवस्थित. M O U T H, mouth. याचा पर्याय क्रमांक किती आहे मॅम चौदावाचा? तर पर्याय क्रमांक आहे तीन, ऑप्शन नंबर तीन. त्याच्यानंतर पंधरा. पंधराव्याचं काय सांगितलं त्याने? Teeth are white, the sky is. किती सोपं आहे. दात म्हणजे आपले पांढरे आहेत, तर आकाश म्हणजे काय, कसं राहते आकाश? तर the sky is, पर्याय काय दिले? Black, blue, red, purple. आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. ब्लॅक म्हणजे काळं, ब्ल्यू म्हणजे निळा, रेड म्हणजे लाल, पर्पल म्हणजे जांभळा. मग आकाश कसं असतं? निळं असतं. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? दोन. आणि ह्या याचं उत्तर ब्ल्यू, स्काय is blue. त्याच्यानंतर सोळा. सोळामध्ये काय सांगितलंय? Choose two correct alternative to form the meaningful words and complete the web. अर्थपूर्ण शब्द तयार करण्याकरता दोन योग्य पर्याय निवडा व त्याचा जालतक्ता पूर्ण करा. जालतक्ता म्हणजे ते वेब. मग ह्याच्यामध्ये काय सांगितलंय? लॅश आणि बॉल. मधामध्ये सांगितलंय आई. आता बघा किती सोपं आहे. ते आई, आई म्हणजे डोळा, I I म्हणजे डोळा आपण इथं दिलेलं आहे बघा. I lead म्हणजे पापणी, I lash म्हणजे पापणीचे केस, I ball म्हणजे बुबुळ आणि I bro म्हणजे भुवई. आयब्रो म्हणजे काय? भुवई. मग आता इथे काय दिले? I lash आणि I ball. मग इथं काय येईल? तर I bro एक येईल आणि त्याच्यानंतर काय येईल? I लॅश तर दिलेला आहे, I bro आणि I lead. काही I bro आणि I lead म्हणजेच लीड पर्याय क्रमांक एक आणि तीन पर्याय क्रमांक B R O W brow. हे अशा रीतीनं सोळावा प्रश्न सुटेल आपला I bro. आणि प्रश्न क्रमांक सतरावा, सतराव्याचं उत्तर काय येईल? तर एक चार्ट दिलेला आहे, Manoj is good at. Manoj is good at म्हणजे काय? मनोज हा एक व्यक्ती आहे, तो कोणत्या तरी कामामध्ये चांगला आहे. मग ते काम काय सांगितलेले आहेत? Slicing, cutting or chopping fruits and vegetables. फळांना किंवा भाजीपाल्याला साल काढणे, छिलणे, त्यांना कापणे, त्यांच्या फोडी बनवणे यामध्ये चांगला आहे. He can also prepare tasty salads. त्याचबरोबर तो छान छान वरण बनवू शकतो चवदार. He likes sifting grain or flour. त्याचबरोबर तो पिठाला किंवा धान्याला चाळणीमधून चाळू शकतो. Even he can shell peas and green gram. आणि एवढंच नाही तर तो काय करू शकतो तर वाटाण्याला आणि ग्रीन ग्रामला म्हणजेच हरभऱ्याला तो काय करू शकतो तर सोलू शकतो. मग ही सगळी कामं कोणाची आहेत माय? तर व्हेजिटेबल व्हेंडर, पहिला पर्याय दिला व्हेजिटेबल व्हेंडर. व्हेजिटेबल व्हेंडर म्हणजे भाजीपाला विक्रेता कट करून देतो का तुम्हाला भाजीपाला? नाही देत. त्याच्यानंतर शॉपकीपर, दुकानदाराजवळ तर हे आयटम नसतातच. वेटर, वेटर म्हणजे वाढपी, वा वेटर म्हणजे स्वयंपाकानं तयार केलेलं अन्न ग्राहकापर्यंत आणून पोहोचवणारा, त्याला म्हणायचं हॉटेलमधला वाढपी वेटर. हे काम करतो का? नाही. मग राहिला कोण? शेफ. इथे दिलेला आहे आपण शेफ. शेफ म्हणजे काय? आचारी किंवा स्वयंपाकी, हे काम करतो. म्हणून इथं सतराचा पर्याय क्रमांक किती येईल? चार. आणि त्याचं उत्तर किती येईल? शेफ हे उत्तर असेल. तर अशा रीतीने हा आपला पहिला धडा येथे संपतो. मी आशा आशा करतो की हा सर्व पहिल्या धड्याचे सतराला सतरा प्रश्न तुम्हाला योग्य रीतीने व्यवस्थित रीतीने समजले असतील. त्यासाठी तुम्हाला हे सर्व शब्द पाठ करावे लागतील, पुन्हा एकदा सांगायलो. आणि इथून पुढं दररोज आपला एक एक धडा असा इंग्रजीचा होत राहील. तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यावा हीच माझी इच्छा व तुम्हाला सम तुम्हाला सर्वांना समजावं हीच माझी इच्छा. धन्यवाद.